पालघर जिल्ह्याला अद्याप एकही महिला खासदार लाभलेली नाही. आजवर पुरुष उमेदवारांनीच प्रतिनिधित्व केलेलं आहे. यंदा विद्यमान खासदारांसह तीन राजकीय पक्षांतील महिला उमेदवारांची नावं चर्चेत आलेली आहेत. त्यामुळं महिला उमेदवार रिंगणात येऊन जिल्ह्याला पहिल्या महिला खासदार मिळणार का, अशी चर्चा जिल्ह्यात होताना दिसते. भाजपकडून मीना पास्कल धनारे भाजपतर्फे अनेक जण इच्छुक असताना डहाणूचे माजी दिवंगत आमदार पास्कल धनारे यांच्या पत्नी मीना यांना उमेदवारी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जिल्हाध्यक्ष तसेच आमदार म्हणून पास्कल यांच्या कार्याने लोकसभेसाठी त्यांच्या नावाची चर्चा होती. त्यांच्या मृत्यूनंतर ही पोकळी भरून काढण्यासाठी, मतदारांना भावनिक साथ घालण्यासाठी त्यांच्या पत्नीला उमेदवारी मिळावी असा मतप्रवाह वाढत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महिला सक्षमीकरणाच्या स्वप्नाला महिला खासदार म्हणून निवडणूक आल्यास जिल्ह्यातील महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी हातभार लागणार असल्याची चर्चा होताना दिसून येते. महाविकास आघाडीकडून भारती कांबडी चर्चेत असून शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कांबडी यांना पालघरसाठी उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. ठाकरे गटाकडून उमेदवार म्हणून पालघर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषदेच्या सदस्य भारती कांबडी यांचं नाव चर्चेत आहे. बहुजन विकास आघाडीकडून मनीषा निमकर यांचं नाव पुढे येताना दिसत असून पालघरचे सहापैकी तीन विधानसभा मतदारसंघ बविआकडे आहेत. पक्षाचे सर्वेसर्वा आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यपद्धतीने दोन हजार नऊच्या निवडणुकीत या पक्षाचे बळीराम जाधव हे खासदार झाले होते. जाधव जिल्हावासियांवर छाप सोडण्यात अयशस्वी ठरल्याने पुढील सर्वच निवडणुकीत त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. पुन्हा त्यांच्या नावासह माजी मंत्री तथा पालघर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापती मनीषा निमकर यांचं नावही चर्चेत आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीत पालघर जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीमार्फत महिला उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल का, याकडे मतदारांचं लक्ष लागलंय.